शिक्रापूर येथील श्रीमंत गणराज मित्र मंडळानं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 112 रक्तपिशव्या संकलित करण्यात आल्या. शिक्रापूर येथील माळआळीतील श्रीमंत गणराज मित्र मंडळाची स्थापना सन 1999 मध्ये करण्यात आलेली असून गणेशोत्सवाचं हे 26वं वर्ष होतं. यावर्षी श्रीमंत गणराज मित्र मंडळानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केले होते. पहिल्या दिवशी मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. दुसऱ्या दिवशी ईश्वरीताई खैरे यांचा होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. तिसऱ्या दिवशी आयोजित केलेल्या मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू निदान शिबिरात 300 चष्म्यांचं मोफत वाटप करण्यात आले. झी टॉकीज मन मंदिरा फेम हरिभक्तपरायण वैभव महाराज गाढवे यांचं सुश्राव्य कीर्तन चौथ्या दिवशी पार पडले. पाचव्या दिवशी वृक्षारोपण करण्यात येऊन वृक्ष वाटप करण्यात आले. सहाव्या दिवशी मंडळच्या वतीनं गरजू शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. सातव्या दिवशी सत्यनारायण महापूजा घालण्यात येऊन महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. आठव्या दिवशी साई सप्तसूर परिवाराचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. नवव्या दिवशी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 112 रक्तपिशव्या संकलित झाल्या. 10व्या दिवशी मिरवणुकीनं कृत्रिम हौदात गणपती विसर्जन करण्यात आले. मंडळाचे अध्यक्ष शुभम बाळासाहेब चव्हाण, उपाध्यक्ष ऋषिकेश रामदास गडदे, सचिव हार्दिक रमेशराव गडदे, खजिनदार नागेश डोंगापुरे यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. दरम्यान पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन ग्रामपंचायतीच्या वतीनं शिक्रापूरवासियांना करण्यात आले होते. या आवाहनाला शिक्रापूरवासियांनी, नागरिक, गणेशोत्सव मंडळांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचे शिक्रापूरचे विद्यमान सरपंच रमेशराव गडदे यांनी महाराष्ट्र आपला न्यूजला सांगितले. यावेळी साधारण 5,500 गणेश मूर्तींचं संकलन करण्यात आले. 3 ते 3.5 टन निर्माल्य गोळा करण्यात आले. गणपतीचं विसर्जन करण्यासाठी बाजार मैदान, पाटवस्ती, वेळनदी शेजारी जातेगाव, पाबळ रोड या ठिकाणी कृत्रिम हौदांची व्यवस्था करण्यात आली होती. 3 ठिकाणी मंडप व्यवस्था, लाईट व्यवस्थाही करण्यात आली होती. गुलाब पाकळ्या पाण्यानं हौद सजावट करण्यात आली होती. हौदाजवळ वाजंत्र्यांचीही व्यवस्था करण्यात आली होती, असं शिक्रापूरचे सरपंच रमेशराव गडदे यांनी सांगितलंय. अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवल्याबद्दल शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड तसेच त्यांच्या सहकाऱ्यांचे शिक्रापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं विद्यमान सरपंच रमेशराव गडदे यांनी आभार मानले.